छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा माळवा साम्राज्याच्या प्रमुख शासक अहिल्याबाई होळकर यांची जयंती एकतीस मे रोजी साजरी होते. अठराव्या शतकात होळकर राणीने समाजात धर्माचा संदेश पसरवला आणि औद्योगिकरणाला चालना दिली. अहिल्याबाईंचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी झाला. तिचा विवाह मल्हारराव होळकरांचा मुलगा खंडेराव यांच्याशी झाला. अहिल्याबाई या कोणत्याही मोठ्या राजाच्या राणी नव्हत्या, पण त्यांनी त्यांच्या राजवटीत जे केलं ते आश्चर्यचकित करणारं होतं. माळव्याची राणी अहिल्याबाई एक शूर श्री शूर योद्धा आणि कुशल धनुर्धारी होती. इतकंच नाही तर त्यांनी अनेक युद्धांमध्ये आपल्या सैन्याचे नेतृत्व केलं आणि हत्तीवर स्वार होऊन शत्रूंचा शौर्याने मुकाबला केला. अहिल्याबाई होळकर यांनी भारताच्या इतिहासातील सर्वोत्तम महिला शासकांपैकी एक मानलं जातं. त्यांनी शेकडो हिंदू मंदिरे आणि धर्मशाळा बांधल्या होत्या. राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंतीनिमित्त आज सावळदबारा येथे आयोजन करण्यात आलं होतं. पहिली स्त्री जिने स्त्रियांची सेना बनवून नारी शक्तीचा परिचय जगाला करून दिला. एक अतिशय योग्य शासक आणि संघटक घराण्याचा एक अतिशय योग्य शासक आणि संघटक, न्यायप्रियता, पराक्रमी योद्धा आणि सर्वश्रुत धनुर्धर या सर्व गोष्टींमध्ये पारंगत असणाऱ्या तसेच इतिहासाच्या कालपाटावर स्त्री व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवणाऱ्या होळकर घराण्याच्या तत्वज्ञानी राणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अशा या महाराणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची आज जयंती. जयंतीनिमित्त सावळदबारा येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला माता भगिनींनी पुष्पगुच्छ आणि हार टाकून पूजा केली आहे. यानंतर गावकऱ्यांनी आणि प्रमुख पाहुणे मंडळी यांनी राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची प्रतिमेला ट्रॅक्टरमध्ये भव्य अशी मिरवणूक गावामध्ये काढण्यात आली. चौकामध्ये समाज बांधवांनी पारंपरिक ढोलपथक सर्वांच्या पथकांनी केलेल्या सादरीकरणाला लोकांनीही भरभरून दाद दिली, कौतुक केलं. तसेच इतर प्रमुख पाहुण्यांनीही तरुणाईसोबत वाद्यांच्या ठेक्यावर ताल धरला. धनगर समाजातील नेते मंडळी तर ढोलकरी बनून मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. मिरवणुकीला सर्व समाज बांधवांची गर्दी होऊनही मिरवणूक अतिशय शांत वातावरणामध्ये पार पडली. मिरवणूक यशस्वी होण्यासाठी नवयुवकांनी सहभाग दिला. जयंतीला फर्दापूर पोलीस स्टेशनच्या वतीने सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल सावळे आणि उपनिरीक्षक सुग्रीव चाटे यांच्या मार्गदर्शनाखाली सावळदबारा पोलीस चौकीचे बीट जमादार निरखा तडवी, पोलीस अंमलदार फिरोज तडवी यांनी मिरवणुकीचा चोख बंदोबस्त दिला. मिरवणूक शांततेत पार पडली. यावेळी दीपक मानकर, माजी सरपंच ईश्वर कोलपे, संदीप सूर्यवंशी, संदीप कोलते, मनोज चोपडे, सुनील चोरमले, प्रमोद कोते, अंबादास सूर्यवंशी, दिलीप देशमुख, सुनील माकोडे, दीपक गावडे, अनिल मोरे, प्रकाश शिपलकर, शालिग्राम काळे, पुंडलिक काळे, संजय कारगोळे, गजानन नरोटे, दीपक सूर्यवंशी, संजय चोरमले, गजानन भामरे, रामचंद्र चिमणकर, गावातील प्रतिष्ठित मंडळी, सदस्य आणि नागरिक, ग्रामपंचायत शिपाई, पत्रकार बंधू हजर होते. शेवटी समाजाच्या वतीने सहभागी झालेले सर्व गावकरी आणि प्रमुख पाहुणे मंडळी सर्वांचेच आभार मानून मिरवणुकीची सांगता झाली. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.